चन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि। शुभलग्न सावधान सावधान.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. अजून अंधार आहे, पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि आज लवकर उठलेली आहे कारण आज भाच्याचं लग्न आहे, तर लग्नासाठी निघायचं आहे. पाहुणे आहे सगळे घरात आणि आता आवरायचंही आहे पटपट. तर इथे मी नाश्त्यासाठी ना गरम गरम कांदा पोहे बनवलेले आहेत, तर चला या नाश्ता करायला. पोहे खाऊन झाले, आता सकाळी सकाळी पुन्हा दाद्याने आणलेत वडापाव आणि सगळ्यांचं चाललंय परत आता वडापाववर ताव मारायचं. पोरी कुठे गेल्या? मावशी तुम्हाला नको खाना व वडापाव? तुमच्या इकडे काय म्हणतात वडापावला?
तेच म्हणतात
वडापावच म्हणतात का? खाना व घ्या ना व.
अहो नको. नाही ना व, भूक नाही ना.
तुम्ही खाऊ नाही राहिला?
भूक नाही ना, पोहे खाल्ले ना.
मला जमतं का व बोलायला? तुमची कुठली भाषा? विदर्भाची भाषा. अको मला जमू राहिली का ग? फायनली माझी तयारी झालेली आहे. छान अशी साडी नेसलेली आहे मोरपंखी कलरची आणि तयार झालेली आहे. तर दिवसभर आता ही साडी असणार आहे आणि आता बाकी पण सगळ्यांची तयारी झालेली आहे. तर चला बघूयात कोणाकोणाची कितपत तयारी झालेली आहे आणि आता निघायचं आहे लग्नाला. चला तर मग बघूयात. गु कोण कोण छान छान तयार झालाय. पूनम आले छान तयार होऊन. अजून कोण कोण तयार झालं इकडे? मावशी, अय्या छान दिसताय मावशी.
मावशी छान दिसते.
पिंकीताई पण छान दिसतायत, चैताली पण छान दिसते. आणि ह्या हिरोईनी तर बघा झप्पक मॅचिंग मॅचिंग है ना, मॅचिंग मॅचिंग झाला ना.
एक पाव खाते.
कुठे निघाला तुम्ही?
लग्नाला.
अरे वा, लग्नाला निघालाय.
पाव खाऊन शिनी.
बोला कोणती माझी घाल. आजीला दोन्ही पण पुढे जाऊन बसलेत.
तुम्हाला तुमच्या
टोपी कुठे रे चैतन्य? टोपी कुठे निघालो आपण सगळे? कुठे निघालो? लग्नाला. सगळे आम्ही निघालो लग्नाला. बाकीचे दुसऱ्या गाडीत येतात, आम्ही एवढेच या गाडीमध्ये निघालो आहोत. जेव्हा येतील तेव्हा येऊ देत. चला. हा?
तर मंडळी, नवरदेवाची एंट्री होतेच आहे, तर आपण तोपर्यंत हॉल पाहून घेऊयात. लक्ष्मी नारायण असा हॉल आहे हा आणि खूप सुंदर आहे. निऱ्याला लग्न आहे आणि निऱ्यामध्ये आता हा हॉल आहे. तर आपण आता पोहोचलो आहोत हॉलवर आणि डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर केलेलं आहे मंडळी. एकदम सिम्पल सोबर आणि एकदम भारी असं प्रज्ञा आणि प्रसन्न आज या दोघांचं लग्न आहे आणि आपण लग्नासाठी इथे हजेरी लावलेली आहे. तर हा कसा वाटला हॉल मला नक्कीच सांगा.
काय करते तीर्था? काय करते तू? काय करते सांग.
देव कशावर पुसते तू?
रांगोळी, रांगोळी काढते. बसा, नाश्ता करून घ्या पटपट. पोहे खाल्ले तर वडापाव खाल्लाय घरी, आता भूक नाहीये. बघा बघा, काळातून उठलेला वरमाई, काळातून उठलेला वरमाई. कुठे गायब होता तुम्ही? आणि पाहुणं शोधतात की किती वेळ झालं. म्हटलं तुमचं राहिलं पार्सल तिकडंच. करा करा नाश्ता.
थांबा, हालू नका. इकडे बघा, इकडे बघा. स्माईल ठेवायची. थोडं इकडे बघा. एकमेकाकडे बघा, एकमेकाकडे बघायचे. इकडे नका बघू. बोट लावा. त्यांच्याकडे बघ. स्माईल.
चला पटपट पुढे. चला ताई, इथे बघा समोर. खाली बसा, आकडा आकडा. ताई, इकडे बघा, हात ठेवा. हा, इकडे बघा चौघांनी समोर.
समोर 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 बघा.
हा, पण बोलून घ्या लवकर.
तुला काय मग म्हणलं, हळदी असं
बाई, काय म्हणत बोलल्या मावशी.
जेवायला सुरुवात करा. छान छान ताट भरून आलेला आहे आणि आम्ही आता जेवायला सुरुवात करतोय. सुरुवात कशापासून करायची? सरकव सरकवलंस. वैष्णवी आणि मी एका ताटात बसतो. तिचे सगळे इकडे बसलेत. अशोक मॅडम, दुर्वा आणि ही सगळी गँग बसली इकडे. जेवा जेवा, जेवायला तरी बोलवा. हो हो, गुलाबजाम गुलाबजाम खाणार ना? इकडे बसल्यात जाऊबाई, सगळे पाहुणे कंपनी बसले जेवायला. चला या जेवायला, जेवण करून घेतो मस्तपैकी. चला. काय जेवायला नाही आलं? नाही आलं? खरकटा ताटावर बसले. या या जेवण. किती खाते, किती खाते. काय काय खाल्लं? गुलाबजाम खा बरं, गुलाबजाम खा बरं अख्खा. अरे वा, ही बघ. मी खाल्लाच नाही, खाल्लाच नाही मी, जेवलीच नाही मी. नुसतं मठ्ठा पिला. छान आहे मठ्ठा. नको बाई, अगं मी नाही जेवले. मठ्ठा पिला, मठ्ठा खूप छान आहे. 3 ग्लास पिला, पोरींचा पण घेतला आणि माझा पण घेतला. हा ग. एक खा आणि बाकीचं तुला. जेवा जेवा. वरमाया तयार वरमया, अरे वा, लय भारी. घासा मिसऱ्या. हे बघा, हे बघा, इथे चोरून मिसऱ्या घासायचं चाललंय. हे बघा, चोरून मिसऱ्या घासतायत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघ, हे बघ, डब्बी दिसली. हा, हे बघ, हे बघ, भरला तोबरा. अरे वा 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 वा, एकच नंबर. हे बघा, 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 कसं कसं चाललंय. हा, नाही ना, नक्की. आई, चिट्ट्या पिट्ट्या. ओवी कुठे गेली? ओवी, ओवी.
ठीक आहे, त्यांच्याकडे बघ, त्यांच्याकडे बघ. समोर बघा एक तिकडे जा, तुम्ही पण घाला. थांबा थांबा काका काका थांबा. बघा इकडे समोर, स्माईल.
अगं मग हात तू धरला.
मंडळी, आज हा लाडका भाचा विनोद आणि अश्विनी माझी मुलगी या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. नेमका प्रसन्नाच्या लग्ना दिवशीच यांच्या लग्नाचा वाढदिवस म्हणजे 2 मार्चच. तर यांना आपण लाईव्ह सगळ्यांनी शुभेच्छा देऊया. <laughs> लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नवरा नवरीने नाव घ्यायचं आता. <laughs> अश्विनी घे नाव. आता विनोद तुम्ही. ओ अश्विनी माहिती आहे की आम्हाला. नाव घ्यायचं नाव. हा घ्या लवकर, घ्या घ्या. हा म्हणा. आम्ही कुठं म्हणतोय नाही प्रीतीची म्हणून, प्रीतीचीच आहे. कुठे चला काय का गॉगल घालू दे फोटो.
कुठल्या हॉटेलवर?
राजवीर काय म्हणतात रे बाबा? कुठल्या हॉटेलवर थांबतात ते सांगायचा.
करायचा.
हा विश केलात का त्यांना?
हॅपी हॅपी रिटर्न नाही ना, लग्न वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा असं लेकीला
सगळं केलं.
आणि मंडळी, असा हा छान लग्नाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. खूप सुंदर असं लग्न झालेलं आहे आणि नवरा नवरीही खूप छान दिसत आहेत. तर हे आहेत भाऊ मोठे नंदावे, तर यांच्या पाया पडताना दोघांचा फोटो घेतलेला आहे. आणि यानंतर हे आहे पनू मोठे भाचे आणि त्यांची बायको कोमल. तर हे दोघे भाऊ भाऊ आणि या दोघी जावा जावा. तर असे हे चौघांचा इथे यांचाही फोटो चाललेला आहे. आणि यानंतर तिचे आई वडील हे म्हणजे बाबा, तिचा भाऊ प्रज्ञाचा आणि तिची आई, तर हे तिघेजणं आहेत. या तिघांचाही फोटो इथे काढलेला आहे. सगळ्यांचे असे फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचं चालूच होतं. नंतर बाबांनी आणि आईंनी सुद्धा दोघांना आशीर्वाद दिला. नंतर आमची वेळ आली तर आमची ही फुल फॅमिली इथे उभी होती. इथे अहो आहेत, बंटी आहे, वरुण, चैतन्य, नवरा नवरी, त्यानंतर आहे आशू, मग वैष्णवी आणि मी, अशी ही आमची फुल फॅमिली. मग आम्ही इथे फोटो काढला आणि सगळ्यांचा असा फोटोशूट आणि व्हिडिओ वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो घरामध्ये. झालंय ट्रॅफिक जाम. अशा पुढे चालताना दिसत आहेत ना रे गाड्या, का नाही?
नाही रे, तेच असे ज्या वळवतात ना त्यांच्याच जागेवरती घुसते.
हे बघा ना, बोगदा पण पूर्ण जाम झालाय.
नाही, ती वर लाईट चमचम करते ती काय लाईट नाही ती
ते गाड्या येत आहेत ना बोगद्यातून, इकडे येत आहेत त्या गाड्या आणि आता आपण इकडून चाललो आहोत. आता आपल्याला म्हणजे एक लेन आता ह्याची करणार येणाऱ्याची आणि एक लेन आता ही जाणाऱ्याची. सगळीकडचं ट्रॅफिक जाम. हे बघ, ह्या सगळ्या इकडे रिटर्न जायला लागलेत. म्हणजे आता बोगद्यातून पण नाही सोडत आहेत.
ओके, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्सवाला तर तिकडे कशाला निघाला असेल बरं? कुठे जायचंय त्याला पुन्हा ठाऊक.
हो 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 हो.
ॲम्ब्युलन्स वाला रिटर्न गेला.
<laughs> इकडून वरचा रोड जाम व्हायला लागला. ए देवा, अवघडच झालंय. <laughs> कसं आहे?
काढ व्हिडिओ.
मज्जा मज्जा. पणूला फोन लावा ना, आपल्या बाळाला फोन लावा, लालू दाजीला, म्हणजे कळेल.
फोन आहे का त्याचा? असते
मावशी, बघितलेत का पहाड?
पहाड अगं ते टँकर पलटी झाल्यामुळे झालंय सगळं. आता कधी पोचलो असतो.
वैष्णवी कुठे?
किती माझ्याकडे
ह्या जाणाऱ्या गाड्या सणकत जातात, त्यांना काय माहिती ना काय आहे आणि काय नाही ते.
त्यांना नाही माहित. म्हणून ते जातात पुढे, येतील रिटर्न फिरून, आहे की नाही?
हा. पूर्ण पॅक आहे. हे बघ, हा पण रोड पूर्ण पॅक झालाय.
आता आपल्याला इथनं मधनं पलीकडे जाऊन पुला खालनं मग सोयीशी मार्गे जावं.
चला पुन्हा रिटर्न घाटानेच <laughs> हळूहळू.
घाटानेच नेतोय गाडी.
हा ना, चला <laughs> you return. <laughs> इकडून जा, तिकडे या. बघ इथे हे ऑइलवर माती टाकली बघ.
हा हो.
हे बघ, ही पूर्ण ऑइलवर आणि नेमकं टर्नवरच हे झालंय, टर्नवरच हे झालंय. नीट बघा.
माझी आहे ना बे.
बापरे, त्या मोठ्या गाडीला किती लांबून टर्न घ्यावा लागतो ते बघ. बापरे बापरे, कुठून कुठून हे झालं हे बघा.
सगळी माती टाकली बघ.
माती हे केले.
आई सांडलं.
एवढा चढत ना बावला असेल माझी टाकत कोपऱ्यात.
हो, काय बेकार ना हे मधून. हा, ही गाडी दुसरी. <laughs> ही काय अण्णांची गाडी इकडे. अंशुला, चालू झाला घाट, नाहीतर आपल्याला अडकून राहायला लागलं असतं ना. काय ग, झोप येऊ राहिली का?
या गाडीला पिकअप आहे चांगला, त्यामुळे अण्णा गाडीत बरोबर.
हा, दिसू राहिली का तू? <laughs> आपण दिसत नाही ना ग. हे बघ, दिसलो. <laughs> पण जाम झालं.
ए येडे.
हे बघ, गाडी बंद पडली इथे.
आली गाडी चढायला आली. फुलन.
काय ग बाई, मोठ्या गाड्यांना टर्न हे होत नाही माहिती आपण एकदा.
ये ओके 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 हो.
हा, हाच ना.
शेमडे.
<laughs> आणि मग ते ट्रॅक्टर ट्रॉली कुठे हे झाले काय माहिती. आलो आपण आपल्या इलाक्यात. हे दिसतंय वेळे
आला आता.
आणि आता रस्ता मोकळा झालाय. ही पुढे चालले अण्णांची गाडी. बापू वेळात पोहोचले.
होय.
हा हा, आज इथं लागले. अरे त्याच्या कुणाच्या
शिटिंगच्या.
बघितलं कसा बोलतो नवरा, बघ.
शिटिंगच्या.
सदी में मुगलों का
सांग जरा नीट
हे बघ.
सबसे ताकतवर बेर।
नीट समजून सांगा. अच्छा, गावात
दुनिया के बाकी हिस्सों में जब इंसान अपने वजूद के लिए लड़ रहा था, तब भारतवर्ष में महान संस्कृति का निर्माण हो रहा था,
अजून चालू नाही झाला. आम्ही पण बघतो तो पिक्चर.
बसा.
ते ह्याच्यामुळे ठेवलं असेल काय?
जहां हर धर्म के लोग एक परिवार की तरह रहते थे। पर इस मंदिर को बाहरी आक्रमणकारियों की नजर लग गई।
ते आता जेवण आणायला गेले, तुम्हाला तिकडे जागा दाखवतो, मस्त इथं
अयो, आताशी जेवण आणायला गेले.
16वीं सदी में पानीपत का युद्ध जीतकर दिल्ली के तख्त पर लहराया मुगल सल्तनत का परचम।
ते काय शेताला गेले की वाईला.
उस समय कई शासक और सल्तनतें खुद को जिंदा रखने की कोशिश कर रहे थे। भारतवर्ष में अगले 100 सालों तक कोई और शासक मुगल सल्तनत को मात नहीं दे पाया। 17वीं सदी में मुगलों का सबसे ताकतवर, बेरहम और निर्दयी बादशाह औरंगजेब तख्त पर बैठा, जिसने अत्याचार की हदें पार कर।
इथे कोमलचं डेकोरेशन चालू आहे. नवरा नवरीला घरात घ्यायची तयारी.
ठीक आहे, तुम्ही घेऊन आला. गेली पळून याला असेल हे आणायला, जेवण आणायला.
काय वाटला आजचा प्रवास? बेकार, किती छान होता. <laughs> अंशुलाने किती पहाड बघितले?
मावशींना कसं वाटलं मावशी?
छान वाटलं.
छान वाटलं?
मस्त वाटलं. थकलाय जीव सगळा बाई.
कॅनलच्या धुळीतून धपडक धुपडक.
हो ना.
पिंकी त्यांना आवडलं का? तुम्हाला आवडला का आजचा प्रवास रिटर्न येतानाचा? है ना, मज्जा आली ना? लय मज्जा आली. आता पोहोचलो आहोत घरी आणि सगळ्यांनी आपापला म्हणजे जो अनुभव आहे आजच्या प्रवासाचा तो आपल्यासोबत शेअर केलेला आहे. आणि खरंच खूप बोरिंग आणि म्हणजे खूप असं भीतीदायक असं होता, कारण कॅनॉलच्या रस्त्याने यावं लागलं, रस्ता व्यवस्थित नव्हता. म्हणजे परत रिटर्न खंडाळावरून परत रिटर्न लोणंदला जायचं ठरलं, लोणंदवरून परत सालपे घाटातून यायचं ठरलं आणि सालपे घाटात ना खूप चोरीचे प्रकार होतात, तर त्याच्यामुळे अजून टेन्शन. मग असं म्हणजे हो नाही हो नाही करत पुन्हा मग घाट चालू झाला आणि जे ऑइल होतं ना त्याच्यावर आपण पाहिलंच आहे आधी की त्याच्यावर सगळी माती टाकली होती आणि मग तसंच मग हळूहळू सगळ्या गाड्या सोडल्या. आणि आत्ता म्हणजे जवळजवळ आता वाजले आहेत 9:45, 9:45 वाजता आम्ही पोहोचलो आहोत. आम्ही 6 वाजता निघालो आहोत तिथून आणि आम्ही निऱ्यावरून म्हणजे आनंदपूरला यायला 9:45 वाजलेत. <laughs> पण पोहोचलो व्यवस्थित, ते महत्त्वाचं आहे. आणि आता येता येता आपण पाहिलात की ST बाहेरच उभी होती, तर ते अशा करता की इथे चावडी आहे पुढे आणि हे जे नंदुबाईंचं गाव आहे ना तर ते एकदम म्हणजे लास्ट गाव आहे, लास्ट स्टॉप आहे, त्याच्यामुळे इथे रोज गाडी मुक्कामीच असते ST. तर ती तिकडे खाली लावली आहे कारण इथे चावडीवर आज म्हणजे पिक्चर आहे छावा, तो लावलेला आहे आणि इथे सगळेच बघतायत, आपण पाहिलाच आहे आधी. आणि त्यामुळे मग ST तिकडे लावलेली आहे. आता नवरा नवरी आत घ्यायचं आहे. चला आता बघूयात, कंटाळा तर खूप आलेला आहे तरी पण जे प्रोग्राम आहे ते तर करावेच लागतील. चला मग आता घेऊयात आतमध्ये नवरा नवरी.
करत मान नवरी जिंकून नेईन, नवरी जिंकून नेईन, रुंजून वाजत्री वाजती, रुंजून वाजत्री वाजती, दारी खळवाटणी नाचती, दारी खळवाटणी नाचती, नवरा आला मांडवापाशी, नवरा आला मांडवापाशी, मांडव धरला गावकऱ्यांनी, नवरा
तू विचारायचं नाही का दार अडवले?
का दार अडवले?
हा दिदे दिदे का दार अडवले असं म्हणायचं.
इकडे पुढे ये ना तू.
मुलगी देशील का? मुलगी पाहिजे मला.
कामच मिटावलं तिने.
सांगा की असं
चला पुढे चला.